नमस्कार, मी Rahul Kulkarni. बातमी अशी आहे की श्री अजित पवार हे मध्यवर्ती मधल्या खुर्चीत बसलेत, उजव्या बाजूला छगन भुजबळ आहेत आणि मग छगन भुजबळला उद्देशून त्यांनी अशी भाषा वापरली की तुम्ही मंत्री आहात आणि मंत्री असून सुद्धा कुठल्याही एका जातीसाठी तुम्ही तुमचा भाव सार्वजनिकरित्या प्रकट करू शकत नाही, ज्यामुळं पक्षाची बदनामी होईल अशी कृती करू नका. आणि ज्यांना कुणाला छगन भुजबळ आणि अजित पवार यांच्यातला संघर्ष गेल्या 2 दशकातला माहिती आहे, कारण आता तर ते पक्षप्रमुख आहेत, मध्ये त्यांचं मंत्रिपद काढून घेतल्यानंतर श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तक्षेपानंतर छगन भुजबळांना मंत्रिपद मिळालं आणि जरी ते राष्ट्रवादीच्या कोट्यातलं असलं तरी अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यातला सौहार्द हा तेव्हाही म्हणजे आधीपासूनही ताणतणावाचा होता, आताही तो ताणतणावाचा आहे आणि भविष्यातही कसा ताणतणावाचा राहू शकतो त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आता ह्या ज्या 5 याचिका दाखल झाल्या, ज्याच्यात 2 सप्टेंबरला राज्य सरकारनं श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर जो जीआर काढला होता त्या जीआरला स्थगिती देण्याची मागणी करणाऱ्या 5 याचिका दाखल झाल्या. माझी इनसाइड माहिती अशी आहे की ह्या सगळ्याच्या सगळ्या 5 याचिका ह्या छगन भुजबळ यांनी कोऑर्डिनेट करून, म्हणजे त्यांनी त्याचं नियोजन करून त्या याचिका दाखल केलेल्या आहेत. थोडक्यात हा जीआर रद्द व्हावा यासाठी छगन भुजबळ हे कायदेशीर आणि रस्त्यावरची अशी दोन्ही लढाई लढतायत आणि छगन भुजबळ यांनी ते काही लपवून ठेवलेलं नाही. नाभिक समाज असेल, कुणबी सेना असेल किंवा माळी समाज असेल आणि मग इतर 2 याचिका, या भलेही समता परिषद त्याच्यामध्ये नाहीये, पण छगन भुजबळ यांच्या वतीनं ह्या 5ही याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत, ह्यात काही दुमत नाही. आता हे आणि अजित पवार यांच्याबरोबर त्यांचा संभावित संघर्ष हे अपरिहार्य आहे. अपरिहार्य का आहे? तर काल जेव्हा बॉम्बे हायकोर्टाचा निकाल आला त्याच्यानंतर आझाद मैदानावरती जाऊन छगन भुजबळ हे आंदोलकांना भेटले आणि तिथं ते असं म्हणाले की काही जरी झालं तरी राज्य सरकारचा हा जीआर आपल्याला रद्द करायचाच आहे, तो अनकॉन्स्टिट्युशनल आहे ना, मला कधी दाखवला वगैरे. हा धागा होता छगन भुजबळ यांना उद्देशून केलेल्या अजित पवार यांच्या भाषणाचा. कालचे अजित पवार वेगळे होते, आजचे अजित पवार वेगळे आहेत. आजचे अजित पवार हे पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांना माहिती आहे की आपल्या पक्षाचा जो मुख्य बेस आहे पश्चिम महाराष्ट्राचा तो मराठा समाजच आहे. भलेही शरद पवारांनी पक्ष वाढवत असताना 12 बलुतेदार, आलुतेदार, बहुजन अशा सगळ्या मंडळींना घेऊन पक्ष वाढवला. इनफॅक्ट ब्राह्मण समाजातली ही बरीचशी मंडळी ही शरद पवारांच्या भोवती होती, कालही होती, आजही आहेत. पण अजित पवारांचं असं नाहीये. अजित पवारांचा बहुश्रुतपणा हा काही महाराष्ट्राने बघितलेला नाहीये. अजित पवारांना पक्ष चालवायचा आहे, छगन भुजबळांनाही दुखवायचं नाहीये आणि सोबत मराठा समाज हा आपला जो पारंपरिक मतदार आहे तो आपल्यापासून दूर जाणार नाही असं बघायचंय. आता त्यामुळंच छगन भुजबळ आणि अजित पवार यांच्यातला भविष्यातला संघर्ष हा अधिक तीव्र होत जाणार आहे. कारण या याचिकेमध्ये काल काय घडलं, भलेही कोर्टाने तातडीनं ह्या याचिकेतला म्हणजे जीआरला स्थगिती द्यायला नकार दिला आणि ओबीसी समाजाच्या नेत्यांच्या मनातली भीती काय, मध्ये मी एका मराठा समाजाच्या उपसमितीच्या 3 पैकी एका मंत्र्यांच्या बरोबर गप्पा मारत बसलो होतो. मोठे मंत्री आहेत ते आणि त्यांनी मला सांगितलं की बऱ्याच जणांनी आमच्याकडे आता ओबीसी प्रमाणपत्र काढलेली आहेत मराठा समाजाच्या नेत्यांनी आणि आता आरक्षण लागू झाले बऱ्याच नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि तत्सम म्हणजे महानगरपालिका. आता हे ओबीसी प्रमाणपत्र हे हळूच बाहेर काढलं जाईल, हे ते मंत्र्यांचे शब्द आहेत आणि त्यात त्यांना काही वावगं वाटलं नाही. आणि मी तर नेहमी म्हटलंय की जर मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजाच्या आर्थिक आणि नोकरीविषयक आरक्षणाबद्दलची आस्था आहे तर त्यांनी राजकीय भूमिका घेणं गरजेचं होतं, ते त्यांनी आजपर्यंत घेतलेलं नाही. आणि ओबीसी समाजाच्या नेत्यांच्या मनात तीच धाकधूक आहे म्हणून की आमचं राजकीय आरक्षण तर जाणारच आहे, या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती, येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ह्या 5 याचिका घेऊन छगन भुजबळ हे बॉम्बे हायकोर्टामध्ये गेले होते. तिथे कोर्टाने असं म्हटलं की आम्हाला तातडीने याला स्थगिती देता येणार नाही, कारण राज्य सरकारने असं म्हटलं की जे याचिकाकर्ते आहेत त्यांचं काय याच्यामध्ये नुकसान झालेलं नाहीये. असं असून सुद्धा म्हणजे जरी स्थगिती बॉम्बे हायकोर्टानं काल दिलेली नसली तरी 4 आठवड्यामध्ये राज्य सरकारला नोटीस बजावून सांगितलं की याचं उत्तर द्या. पात्र हा शब्द तुम्ही का काढला? कारण याचिकाकर्त्यांचा आक्षेप असा आहे की पात्र हा शब्द का काढला? कारण एकदा का पात्र शब्द काढला की वंशावळी आणि नातलगांच्या कागदपत्राच्या आधारावरती मराठवाड्यातला आणि उर्वरित महाराष्ट्रातला तो सुद्धा बहुसंख्य मराठा समाज हा ओबीसी प्रवर्गामध्ये येईल आणि तो एकदा का ओबीसी प्रवर्गामध्ये आला की मग त्यामुळं आमचं जे आरक्षण आहे ते जाईल आणि म्हणून तातडीनं तुम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर पाहता तुम्ही याला स्थगिती द्या. कोर्टाने नकार दिला, पण कोर्टाने हे म्हटलेलं नाही, याचिका खारिज केलेल्या नाही आणि इथेच अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यातल्या भविष्यातल्याही संघर्षाची पाळेमुळे आहेत. कारण 5-4 आठवड्यानंतर पुन्हा सुनावणी होईल, तेव्हा कदाचित सरकारनं, कारण काल महाधिवक्त्यांनी जे म्हटलं की याच्यात यांचे इंटरेस्ट काही दुखावले गेलेले नाहीत, कोर्टाला आर्ग्युमेंटच्या पातळीवरती कोर्टाने एवढंच म्हटलं की आम्हाला तातडीनं याला स्थगिती नाही देता येणार, पण कोर्टाने नोटीस बजावलेली आहेत. नोटिशीला जे उत्तर दिलं जाईल त्यानंतर पुन्हा नव्याने याच्यावरती सुनावणी होईल आणि ती सुनावणी एकदा झाली की ही शक्यता नाकारता येत नाही की ज्या पद्धतीनं 2 तासामध्ये 2 GR बदलले गेले, ज्याच्यावरती श्री छगन भुजबळ यांचा आक्षेप आहे, तो मुद्दा कोर्टात पुन्हा येईल. दुसरीकडे असं की संपूर्ण भारतामध्ये गॅझेटच्या आधारावरती आरक्षणाची प्रक्रिया कुठेही पार पडलेली नाही. आता ते गॅझेटच्या आधारावरती होत असताना देवेंद्र फडणवीस यांचं असं मत आहे की इतर भागामध्ये मराठवाडा हा इथे निजाम राजवट आहे, निजाम राजवटीमध्ये कागदपत्र तपशीलवार नोंदली गेलीच नव्हती किंवा जी नोंदली गेली त्याचा पुरेशी दखल महाराष्ट्रामध्ये घेतली गेली नाही. ते वारंवार म्हणतात की आमच्या ह्या निर्णयामुळे मराठा समाजाच्या कुणबी ज्यांना प्रमाणपत्राचा लाभ होतोय त्यांच्यामुळं कुणबी समाजावरती म्हणजे ओबीसी समाजावरती अन्याय होणार नाही. त्याला उलटं यांचं असं मत आहे की एकदा का तुम्ही कुणबी प्रमाणपत्र गॅझेटच्या आधारावरती, वंशावळीच्या आधारावरती दिली की सगळा मराठा समाज हा ओबीसी मध्ये येतो, मग आमचं राजकीय आरक्षण झालं. हा जो तिढा आहे ना, त्या तिढ्यामध्ये ह्या याचिकांचा सगळा मोठा भार असणार. त्याच्यामध्ये मंगेश ससाने यांची एक जुनी याचिका आहे, जे मूळ मराठा समाजाच्या आरक्षणालाच विरोध करणारी याचिका आहे. या सगळ्यात सेंटर स्टेजला आहेत छगन भुजबळ. आणि छगन भुजबळ यांचं मंत्रिपद काढून घेताना जे लॉजिक अजित पवारांनी वापरलं होतं आणि माणिकराव कोकाटेंना मोठं बळ देऊन त्यांच्याकडे कृषी मंत्रिपद दिलं, अर्थात ते कितीही योग्य बोलत असले तरी सार्वजनिक जीवनामध्ये जे बोलू नये ते माणिकराव कोकाटे बोलत राहिले आणि म्हणून एक महत्वाचं त्यांचं खातं काढून त्यांच्याकडे आता युवा कल्याण आणि स्पोर्ट्स सारखं दुय्यम दर्जाचं खातं गेलेलं आहे. म्हणजे छगन भुजबळांना नाशिकमधनं जो पर्याय शोधण्याचा अजित पवारांचा प्रयत्न होता तोही फारसा यशस्वी झाला नाही. दुसरीकडे ओबीसी समाजासंदर्भामध्ये छगन भुजबळांनी समाजामध्ये जाऊन आक्रमक भूमिका घेऊ नये, सरकारच्या विरोधातच स्टँड घेऊ नये, या एका गोष्टीमुळे बहुधा देवेंद्र फडणवीसांनी छगन भुजबळांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घेतलं आणि त्यांच्याकडे जे पूर्वीचं त्यांचं खातं होतं ते दिलं. पण म्हणून वाद थांबलेला नाही, तो ताण वाढत जाणार आहे. कारण छगन भुजबळांना ओबीसी समाजासाठी भूमिका घेणं ही त्यांची आजपर्यंतची भूमिका पण आहे आणि राजकीय अपरिहार्यता पण आहे किंवा जेन्युइनली त्यांना तसं वाटतं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत आणि म्हणूनच संभावित वाद हा होणार आहे. छगन भुजबळ एक कॉन्स्टिट्युशनली अपॉइंट केलेल्या एका पदावरती आहेत. भारतीय राज्यघटनेनं असं म्हटलेलं आहे की कोणत्याही मंत्र्यांनी जात, धर्म याचा सार्वजनिकरित्या उल्लेख पण करू नये आणि तसं वर्तन पण करू नये. छगन भुजबळ हे त्याला अपवाद आहेत. अर्थात ते उघडपणे भूमिका घेत आहेत म्हणून अपवाद आहेत. इतर पण लोक भलेही मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील तरी ते जात घटकाचा विचार करत नाहीत, धर्माचा विचार करत नाहीत असं मानणं आणि तसं वर्तन ते करत नाहीत असं मानणं हा एक भाबडेपणा आहे. पण छगन भुजबळ यांच्या संदर्भामध्ये ते उघडपणे ओबीसीची भूमिका घेत असल्यामुळं अजित पवारांची अडचण आहे. कारण अजित पवारांना अनेक प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील आणि त्या दोघातला सुप्त संघर्ष हा अगदी शरद पवारांच्या काळापासून आहे. यापूर्वी सुद्धा छगन भुजबळ गृहमंत्री असताना, सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना अजित पवार आणि छगन भुजबळ यांचा जात या विषयावरून त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा संघर्ष झालेला आहे. ज्यांना महाराष्ट्राचं राजकारण माहिती आहे त्यांना, त्यांच्यासाठी, आणि ज्यांना माहिती नाही त्यांना सुद्धा. त्यामुळे हा जो सुप्त संघर्ष आहे त्या सुप्त संघर्षात भलेही आज अजित पवारांच्या बरोबर छगन भुजबळ असले तरी ते काही मनाने अजित पवारांच्या बरोबर आहेत असं पहिल्या दिवशीही वाटलं नव्हतं, आजही वाटत नाही आणि भविष्यातही वाटणार नाही. त्यामुळे हा संघर्ष जारी रहेगा. त्या जारी असलेल्या संघर्षावरती आपलं अत्यंत बारकाईने लक्ष असेल, कारण महाराष्ट्र एका विशिष्ट टप्प्यावरती उभा आहे, महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राचे नेते एका विशिष्ट टप्प्यावरती उभे आहेत आणि म्हणून त्याचा मागोवा घेणं हे फार आवश्यक आहे. दोन घडामोडी मी तुम्हाला सांगितलं, कोर्टात काय घडलं आणि दुसरं राष्ट्रवादी काँग्रेसच्या मीटिंगमध्ये काय घडलं आणि पुढं त्याचे पडसाद कसे उमटत राहतील. थांबूया आपण.